टाकरखेडा मोरे येथील वार्ड क्रमांक दोन मधील रस्त्याची दयनीय अवस्था, रस्ता काँक्रीट बांधकाम करून द्या, गावकऱ्यांची मागणी. नमस्कार, बहुजन इंडिया न्यूज टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया ताज्या घडामोडी. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील टाकरखेडा मोरे येथील अमृतनगर गोरडेनगरचा रस्ता खराब व निकृष्ट दर्जाचा झाल्यामुळे पाच ते सहा वर्षापासून ग्रामपंचायतला निवेदन दिले आहे, परंतु अद्यापही ग्रामपंचायती सदर निवेदनाची दखल घेतली नाही. या रस्त्यावर दोन शाळा व एक अंगणवाडी असून या रस्त्यावरून लहान मुले व वयोवृद्धांना येण्या जाण्यासाठी भयंकर त्रास होत असून आज टाकरखेडा मोरे येथील ग्रामस्थ महिला पंचायत समिती कार्यालय येथे दाखल होऊन गटविकास अधिकारी कल्पना जायभा मॅडम यांना यावेळी निवेदन सादर केलं. सदर रस्ता काँक्रीट बांधकाम करून द्यावा अशी मागणी केली आहे. पाच ते सहा वर्षापासून आम्हाला रस्ता नाही, पावसाचे दिवस असल्याने रस्त्याची अवस्था अधिकच वाईट झाली आहे. यामुळे अपंग, वयोवृद्ध व लहान मुलांना त्रास सहन करावा लागत आहे. या सर्व गोष्टीचे गांभीर्य लक्षात घेऊन लवकरात लवकर हा रस्ता काँक्रीट बांधकाम करून द्यावा अशी मागणी निवेदनात केली आहे. निवेदन देतेवेळी नंदाताई टवलारे, प्रगती पवार, सरिता पवार, मीरा हरणे, नर्मदाताई बोंडे, विद्या मोरे सह अनेक नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रस्ता नाही आहे. वार्ड नंबर दोनमधील कोणतेच कामं झाले नाही आहे पाच वर्षापासून. आणि मुलं बाळं सर्व तिथं जाणं येणं आहे. शाळा आहे दोन, एक सर्वज्ञ शाळा आहे लहान मुलांची, एक एक अंगणवाडी आहे आणि एक जिज्ञासा कॉन्व्हेंट आहे.
लहान मुलांची शाळा आहे, अंगणवाडी आहे, कॉन्व्हेंट.
आणि आमचा जो गावातील सर्व परिवार आहे आमचा, तो गावात जायला रस्ताच नाही आहे. आणि पाच वर्षे झाले ग्रामपंचायतला निवेदन देऊ देऊ, पण ते काही रस्ता करतच नाही आहे. मुरूम पण टाकत नाही. फक्त मुरमाचीच मागणी आहे आमची, पण तेवढी त्यांना जमत नाही आहे सध्या.
मन समजावणी करते, नुसतं मन समजावणी करते, टाकते तर बस झाला बा झाला रस्ता.
मन समजा.
तर एवढी आमची मन समजावणी करा, सारी जनता त्या रस्त्याने जाते. खूप जंगलवाले भरपूर लोक, म्हणजे ठोस रस्ताच आहे आम्हाला. तर मागणी करायला ग्रामपंचायतमध्ये जाव तर ती ढकलून देते. म्हणजे आम्ही बाकीच्यानं काय करा, लहान लहान मुलाचे होटं फुटते, गाड्या पडते, गाड्या शिलीप होतात, काय करा? रस्त्याची गरज.
तुम्ही ग्रामपंचायतीला निवेदन दिलं, ग- ग्रामपंचायत सरपंच किंवा सचिव काही तुम्हाला काही?
हा, नऊ तारखेला गेलो होतो आम्ही.
आम्ही गेलो होतो,
आम्हाला निवेदन दिलं की एकवीस तारखेपर्यंत आम्ही तुमचं काम करून टाकू बा, पण त्यांनी आम्हाला घर टॅक्सच्या नि पावत्या पाठवल्या.
घर टॅक्सच्या पावत्या दिल्या. हा टाइम आहे का घर टॅक्स भरायचा?
आणि यावेळेस घर टॅक्स भरत असते काय की हा टाईम आहे की मार्च एंडिंगला भरावं लागते की काही आता दिलं त्यांनी. आणि मुरुम टाकायचा अजून हेच नाही आहे. शेवटी आम्हाला इथं हां
आता तुम्ही पंचायतमध्ये आले होते, आता बीडीओला भेटले, बीडीओ मॅडमने तुम्हाला काय सांगितलं?
उद्या करतो म्हणतात ते. आता काय माहीत उद्या करतो की केव्हा करतात तर.
येतो म्हणतात तुमच्यासोबत आम्ही रोड पाहाले.
मी शशिकांत बुगळे, राहणार टाकरखेडा मोरे. याच्या अगोदरही ग्रामपंचायतला बरेचदा निवेदन दिलेले आहेत आणि आम्ही हे <clears throat> जे राहणारे व्यक्ती आहेत त्यांनी पण असं म्हटलेलं आहे की पहिले मुरुम टाका, आम्ही घर टॅक्सही भरायला तयार आहोत, याची काही हे नाही आहे. आतापर्यंत आम्ही ग्रामपंचायतला बरेचदा निवेदन दिले, सर्व गोष्टी झाल्या. आम्हाला असे ते गोष्टीनं सांगतात फक्त, पण पूर्तता काहीच करत नाहीत. आता आम्ही चौदा तारखेला काही जर केले नाही तर आम्ही पूर्ण लहान मुलासहित उपोषणाला बसणार आहोत.
रोशनी निमकर, सर्वज्ञ इंग्लिश मीडियम स्कूलची मुख्याध्यापिका. आम्हाला आमची शाळा दहा वर्षापासून तिथं आहे, परंतु रस्त्याची येण्या जाण्याचा आम्हाला खूप त्रास होते. चिखलामुळे विद्यार्थी येऊ शकत नाही, त्यामुळे आम्ही रस्त्याची, पक्क्या रस्त्याची आम्ही मागणी करत आहे.
बरं, ग्रामपंचायत तुम्ही निवेदन दिलं ते नाही ग्रामपंचायत तुम्हाला?
ग्रामपंचायतमध्ये आम्ही पाच सहा वर्षापासून निवेदन देत आहे, तरीसुद्धा ते काम होऊन नाही राहिलेलं आहे.
ढकलून लावते,
त्यामुळे आम्हाला अडचण येत आहे.
मन समजावणी करते, नुसतं ढकलून देते.
हां, जुन्या रस्त्याचं आणि त्यामुळे आम्हाला अडचणी तयार होऊन राहिल्या. हां, नाल्याचा जो रस्ता आहे आमच्या शाळेजवळून, तिथून आम्हाला नाली टाकणं आवश्यक आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला गावकऱ्यालाही त्रास होऊन राहिला, आम्हाला शाळेतल्या विद्यार्थ्यालाही येण्या जाण्याचा त्रास होऊन राहिलेला आहे.
हो.
त्यामुळे खूप लांबून असा या येण्या जाण्याचा त्रास होते, त्याच्यामुळे आमच्या विद्यार्थी संख्याही घटते. त्याच्याच्यानं आम्हाला ते दोन्ही रस्ते आवश्यक आहेत.
प्रवीण मी प्रवीण निमकर. मी शिक्षण संस्थेचा सचिव असून आ जो आमच्या शाळेजवळचा गावातून येणारा रस्ता आहे तो गावठाण नकाशात दाखवलेला आहे, पण सध्या स्थितीत बंद आहे. तो चालू व्हायला पाहिजे. नागरिक आणि पालक सर्वांचा त्रास यामुळे कमी होईल. त्या नाल्यावर पूल बांधण्यात यावा किंवा नाल्या टाकण्यात याव्या, ही ही एवढी माझी मागणी आहे.
नगरचा रस्ता, नगरचा रस्ता.